हे आपल्या देशाच्या एकूण उत्पादनाच्या ऐंशी टक्के भाग आहे. आणि मग कुठल्या विकासाच्या गप्पा घेऊन देशाचे पंतप्रधान तुमच्या समोर येतात, हा कळीचा मुद्दा आहे. जेव्हा देशाच्या सकल उत्पादनाचा ऐंशी टक्के भाग हे डोक्याच्या डोक्यावरचं कर्ज असतं, तेव्हा देशाच्या श्रीलंकेसारखी परिस्थिती व्हायला फारसा वेळ लागत नाही. म्हणून भावांनो सावध व्हा. आणि म्हणून सुरुवातीपासून सांगतो, ही निवडणूक टीकेची नाही, ही निवडणूक टीका टिप्पणीची मुळीच नाही, ही निवडणूक तुमच्या नातवंडांच्या भवितव्याची आहे, ही निवडणूक तुमच्या लेकरांच्या भविष्याची आहे. आणि म्हणून जागरूकपणे मतदान करा. म्हणून सुरुवातीला सांगितलं, ही निवडणूक कुणाच्याही प्रतिष्ठेची, कुणाच्याही घराण्याची ही अजिबात नाही. आणि विशेषतः साताऱ्यात हे बोलत असताना फार जबाबदारीने बोलतो, कारण यशवंत विचाराची जबाबदारी तुम्हा सातारकरांच्या खांद्यावर. म्हणजे स्वर्गीय यशवंतराव चव्हाणांच्या बाबतीत जे काय म्हटलं जातं, हिमालयाच्या मदतीला सह्याद्री धावला. आता देश वाचवायचा होता तेव्हा हिमालयाच्या मदतीला सह्याद्री धावला. दिल्लीचेही तख्त राखतो महाराष्ट्र माझा. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्या बाबतीत हिमालयाच्या मदतीला सह्याद्री धावला असं म्हटलं जातं, पण जेव्हा स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांचा फोटो लावणारे हे दिल्लीपती समोर चरा चरा वागतात, तेव्हा हिमालयाच्या समोर सह्याद्री झुकला असं म्हणायची वेळ येऊ नये, ही जबाबदारी तुमच्या खांद्यावर आहे. आणि दिल्लीचे तख्त राखतो महाराष्ट्र माझा, याऐवजी आता दिल्लीचे तख्त पालटवतो महाराष्ट्र माझा, ही ताकद प्रत्येकानं हातात घ्यायची गरज आहे. मी विरोधी उमेदवारांवर कधी बोलत नाही, कधी बोलणारही नाही, कारण मला अनेक पत्रकारांनी विचारलं, दोन हजार एकोणीसचे तुमचे काही व्हिडिओज व्हायरल होत आहेत, बरोबर ना? पण दोन हजार एकोणीसला जेव्हा मी ते बोललो होतो तेव्हा माझ्या महाराष्ट्रातून उद्योगधंदे पळवण्याचं पाप कोणी केलं नव्हतं. दोन हजार एकोणीसला जेव्हा बोललो होतो तेव्हा देशातल्या शेतकऱ्यांना गाडीखाली चिरडण्याचं निर्ढावले पण कोणी दाखवलं नव्हतं. दोन हजार एकोणीसला जेव्हा बोललो होतो तेव्हा माझ्या माता भगिनीची मणिपूरमध्ये नग्न धिंड निघाली नव्हती. आणि त्या छत्रपती शिवाजी महाराजांचा हा विचार आहे की शेतकऱ्यांच्या भाजीच्या देठाला हात लागू देऊ नका. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी रांझ्याच्या पाटलानं बदअमल केल्यानंतर रांझ्याच्या पाटलाचा चौरंगा केला होता, त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराला जर कोणी नख लावण्याचा प्रयत्न करत असेल तर त्यांच्या विरोधात भूमिका घेणं हे फार गरजेचं. आणि आता तर सातारकरांसाठी सुवर्ण संधी आली बाबा, सातारकरांसाठी इतकी मोठी संधी आली आहे. म्हणजे सगळे बाळासाहेब पाटील साहेब की सगळे मतदारसंघ हे एक खासदार निवडणार, बरोबर? आता शिरूरला आमच्याकडे डबी उमेदवार दिलाय, लोक एक खासदार निवडून देणार आहेत.
बारामतीला लोक एक खासदार निवडून देणार आहेत. सातारला मात्र बाबा दोन खासदार ठेवण्याची सुवर्ण संधी ही सातारकर जनतेसमोर आलेली आहे. आणि त्यामुळे मला एक ठाम ही गोष्ट माहिती आहे की राजघराण्यातली राजगादीचे वारस राज्यसभेवर आणि लोकांमधला लोकनेता शशिकांत शिंदे लोकसभेवर, एवढी सुवर्ण संधी ही सातारकर जनतेसमोर चालून आलेली आहे. तर राज्यसभेची अजून जवळपास माझ्या माहितीप्रमाणे अडीच तीन वर्ष तीन वर्ष ही बाकी आहे. म्हणजे पुढची तीन वर्ष ही नक्कीच दोन खासदार जे भारतीय जनता पक्षाचा प्रचार आहे, विकासाचं डबल इंजिन, विकासाचं डबल इंजिन अशा पद्धतीने साताऱ्यासाठी करण्याची सुवर्ण संधी तुमच्या समोर चालून आलेली आहे. त्यामुळे लक्षात ठेवा, मान राजगादीला, मत मात्र तुतारीला. म्हणजे आपला इतिहास आहे, त्यामुळे गादीला मुजरा करायचाच, पण गादीला मुजरा करताना तुतारी वाजवायला विसरायचं नाही, कारण तुतारी वाजवली तर त्या मुजऱ्याला मान मिळणार आहे. आणि म्हणून एवढंच तुम्हाला कळकळीचं सांगतो, चार जून नंतर पुन्हा विजयाची रॅली ही नक्कीच इथे येईल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि माझ्या आपल्या सर्वांना विनंती, ही जे लढतात ना ही माणसं, ही सगळी माणसं जेव्हा लढायला उभी राहतात तेव्हा रवींद्रनाथ टागोरांच्या गीतांजली या कवितेतले काव्यपंक्ती कायम आठवतात. कारण देशातलं वातावरण बघितलं जर, महाराष्ट्रातलं राजकीय वातावरण बघितलं तर वातावरण खरोखर अंधकारमय झालं होतं. आणि अशा परिस्थितीत या माणसांनी लढण्याची उमेद दाखवली आणि जनता त्यांच्या पाठीशी उभी राहिली.